आज रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी nagpanchami निमित्ताने Nature and Wild Life Welfare Society Phaltan आणि आकांक्षा क्लासेस तसेच वन विभाग आणि फलटण पोलीस स्टेशन आणि मधोजी हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण फलटण शहरामधून चायना मांजा विरोधात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. निसर्ग आपल्या सर्व काही गरजा पूर्ण करत असतो, जसे की हवा, पाणी आणि जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन, अन्न. त्यामुळे आपणही निसर्गाचे संगोपन व संवर्धन करणे गरजेचे आहे. निसर्ग टिकला तरच मनुष्य टिकू शकतो. सर्व गोष्टींची सर्वसामान्य लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती व्हावी म्हणून ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये प्रामुख्याने फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, आकांक्षा क्लासेसचे संचालक संजय जाधव, मुधोजी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर सुधीर इंगळे यांच्यासह अनेक निसर्गप्रेमी युवक युवती व विद्यालयातील मुले या रॅलीमध्ये सहभागी झाली होती. कार्यक्रमाची सुरुवात श्रीफळ वाढवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली संपूर्ण शहरामधून काढण्यात आली होती. यावेळी चायना मांजाचा वापर टाळा अशा आशयाच्या घोषणा दिल्या जात होत्या. यावेळी आकांक्षा क्लासेसचे संचालक संजय जाधव यांनी या रॅलीचा उद्दिष्ट स्पष्ट करून सांगितला. चायना मांजा अनेक पक्ष्यांना तसेच मानवजातीला प्रचंड मोठ्या प्रमाणावर घातक असून या मांजाचे दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. अनेक पशु पक्ष्यांना या चायना मांजामुळे जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने या चायना मांजावर बंदी घातली आहे. मात्र तरी देखील अनेक जण पतंग उडवीत असताना चायना मांजाचा वापर करीत आहेत. चायना मांजा वापरणाऱ्यांवर व चायना मांजाची विक्री करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बोलताना फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा म्हणाले की नागपंचमीच्या सणादिवशी आणि युवक पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात. मात्र पतंग उडवीत असताना कॉटनच्या मांजाचा वापर करावा व चायना मांजाचा वापर टाळावा. मात्र चायना मांजाचा वापर करीत असताना युवक आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई केली जाईल व जो कोणी चायना मांजाची विक्री करताना सापडतात त्यांच्यावर देखील तात्काळ कारवाई होणार असल्यामुळे कोणीही चायना मांजाची विक्री करू नये असे आवाहन हेमंत कुमार शहा यांनी केले आहे.
पण आपण फक्त पाठ्यपुस्तके शिकतो, पण आपल्या आकांक्षा क्लासमध्ये फक्त पाठ्यपुस्तके न रट्टा मारून घेता कृतीयुक्त सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घेतल्या जातात. त्यातलाच हा भाग की आपण सामाजिक कार्यात, शैक्षणिक कार्यात विविध प्रकारे कार्यक्रमामध्ये आपण भाग घेत असतो. तर आज आपण ह्या रॅलीचं नियोजन केलेलं आहे आपले वाईल्ड लाईफ अँड नेचर सोसायटी जे आपल्या फलटणचे आहे त्यांच्या माध्यमातून. तर ही रॅली आपण छान पद्धतीने काढूया. सर्वांनी छान छान घोषणा द्यायच्या आहेत की हा आवाज अख्ख्या फलटणमध्ये घुमला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नुसती रॅली नाही काढायचा, हा नियम सर्वांनी पाळायचा आहे. चायना मांजा कोणीही वापरायचा नाही. भले आपली पतंग चार वेळा गेली तरी चालेल, दुसऱ्याची गेली तरी आपण ओरडायचं ना आपली गेली तरी आपणच ओरडायचं आणि आनंद साजरा करायचा. हे आनंदाचा जो क्षण आहे तो आपण साजरा करूया. आणि ह्या रॅलीसाठी आपल्या क्लासतर्फे सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.